काय देवा, ही नुसतं असलं बांधकाम बांधून टाकलंय, ह्याला पूर्ण पत्रा नाही, ह्याला प्लास्टर नाही, काय नाही. कानात फुलं घातली असती म्हणजे कान गज भरून ग्वाड दिसलं असतं माझं. का करायचं ह्या नवऱ्याच्या टकुरीत काय शिरणा की इटा घालून फोडावं मला वाटतंय टकुर माझच. आता काय करायचं, ह्यांनी वैताग वैताग आणलाय निसता, पाणी मारत्यात निसतं, भाव कुठं जातोय बसतोय आणि ही स्वतः काम करायला पाहिजे म्हणत्यात. आव माझं ऐका, मला फुलं आणा.
काम करतो म्हणून तर खाता या. फुलं फुलं काम केलं असतं तर फुलं आली असती.
काम केलं म्हणजे काम केलेलंच म्हणते या फुलं आणा म्हणून.
आता पैसा नाही.
पैसा नाही, हे कशाला असलं बांधकाम बांधायला सांगितलं कोणी तुम्हाला?
बांधकाम बांधले म्हणजे लागते म्हणून बांधले.
वय लागतं कानात फुलं काय लागत नाही ते का?
कानाची फुलं महत्वाची यायची का?
मग महत्वाचे आहे ते कानातले फुलं. हे असले भितड बांधून कोण बी करेल. होतं ते चांगलं, तो मोडून तोडून टाकायचा, दुसरा पैसा खर्चत बसायचा. तुमच्यासारख्या अहो येडी माणसं जगात कुठं नसतेली. पाणी तर येतंय का मारायला?
पाणीच मारील अंगावर तुझ्या, पाणीच मारी.
वा माझ्या अंगावर पाणी माराय काय गरज आहे तुमची? बघा आता हे चढायचं येतंय का बघा. हो आता बघा कसं चढते रे. आवक एवढं मोठं झालं तुम्हाला त्यात चढायचं कधी ना. कशाला बांधलंय असलं? द्या की दासून जेसीबी आणून. नुसतं टकुऱ्यावर पल्ल्यावर करते ती या तिघच्या तिघ.
तुला काय झालंय? लय झालंय, लय झालंय.
लय झालंय मग तुम्ही मात टकुरं खाल्लंय वा. आता उठताय सुटताय पाणी मारताय, उठताय सुटताय, अं, ह्याला फोन लावताय, त्याला फोन लावताय, लेकरं मोहऱ्या घेऊन खेळवताय. अगं पाण्यात सगळी भिजली. अरे पोरा फोन येतोय की नाही माकडा? अंगावर पाणी कसं ते बापा गतच आहे कडो. होय ताई बोलायच नाही, तुला बापाने फुलवलं असेल चांगलंच. मगन नको बोलू जा. एवढंच पोरगाय सकट मला म्हणतोय बोलत नाही या. याच बापाने शिकवलं असेल.
हा, अगं पोरांना बी कळतंय काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे.
होय होय मी वाईट आहे काय मग?
मग काय तुझे विचार वाईट आहे.
मग काय करताय या? स्वतः हाय ते हाय दुसऱ्याला बी नाव ठेवायचं.
अगं तुझ्या नाकावर टिचून बांधले बांधकाम,
आवन तुमच्या नाकात टिचून पाडून नाही झालं तर माझं पूजे म्हणून नाव सांगायचं नाही.
नाकावर टिचून बांधले टिचून.
होय टिचून बांधणार. आवा तुम्ही टिचूनच बांधलंय मला माहितीये, मुद्दा म्हणून बांधलंय या. किती आगाऊपणा आहे तुमच्या अंगात ते मला कळतंय की.
तुला प्रपंच करायची अक्कल नाही.
होय तुम्हाला लय अक्कल आहे परपंच करायची.
लसूण कुजून केला असता का तुला अक्कल असती तर?
हा मला काय करायचं या? हे असलं बांधकाम बांधून टाकलं, लसूण कुजवून घातला तिघाच्या तिघानं. येत नाही थोडस कट काय करायला?
तुझ्यामुळे तू असल्यामुळे घोळ झाला.
तुझ्या नादाने होतय माझ्या नादाने होतय करताय या. हा काय
आता ली फुलं, आता फुलं ली ली म्हणलं.
मी कामाला जाऊन फुलं लिहिल तुमच्या जीवावर आहे काय मी? तसं करताय मरू द्या मेली तर मी, तुम्हाला काय माझं घेणं देणं या?
असल्या उन्हात कामाला जाऊन मरशील घे.
नुसता आगावपणा स्वतःच्या मनाचा पाहिजे म्हणताय, दुसऱ्याला कराय नको काय नको. माणूस गप्प बसता मग किती फायदा ओळखते ती माझा काय माहिती. तिघाच्या तिघा एक काय ती मला वायली टाकली या. माझ्या आते असतं म्हणजे कशाला हे दिवस मला बघायला आला असतं. नुसता गुमा याड घेते तर पाणी मारते तर या. भावाला कुठं लावला आज?
भाव कुठे जाणार, तुला काय करायचं?
भाऊ कुठं बी जाऊ दे, म्हणजे तुम्हाला वायू लावलंय कामाला गेलं ते फिरायला. आता फिरायच गेले काय की मग, तरी तुम्हाला अक्कल येईना.
हा, फिरतो कसा ती? लय पुढच्यात बोलू नको. बापू नाही धरी, बापू नाही धर, बापू नाही धर, पाय अडकला माझा.
भिजवा पोराला. बघा पोराला सकट कामाला लावते ते, एवढ्याशा लेकराला सकट,
बापू ये. बापू अरे इकडे बांधकाम आहे इकडे.
एवढ्याशा लेकराला सकट काम लावताय. यावं कसलं माणूस तुम्ही. आज स्वतः करताय ते करताय.
अग ती काम करते म्हणून स्वतःच्या पाया उभं आहे मी शिकवते, चांगला सल्ला देतो
होय चांगला सल्ला देताय कामाला लावून पोरं पाक खुजी करचाला.
मग. हा ती मस्त सोयीचे काम करते ती.
होय सोयीच्छेनं काम करते ती. अहो मी बी सोयीच्छेनं काम केलं असतं पण माझ्या मनाजोगं झालं असतं तर. नुसतं टकूर टकूर दुखून गेलंय माझं आता. तुम्ही मला फुलं करताय का नाही शेवटी?
आता पुढे सध्या तरी आता रुपया नाही घरात.
रुपया नाही वावा घालत पोटाला व्हायचा. मला काय घ्यायचं म्हणलं की तुमच्याकडे पैसा नसतोय.
अजून ह्याच्या पत्र ही टाकायचं आहे, हे प्लॅस्टर करायचं आहे, थोडा पैसा हवी.
हा थोडा पैसा आहे मग आधीच म्हणलं होतं वा. मला दोन ग्रॅमाची कसली फुलं आली असती, एवढा पैसा गेला असता का ह्याला?
तुला फक्त नटायचं यार आहे.
नटायचं याड म्हणजे काय मग माणसं कोणचात काय बिना नटता जायचं का?
हा
तुमचं इज्जत जाईल. अमक्या तमक्याची बायकोला ही सकट नाही म्हणते.
लय वरडू नको, इथं काम करत असले नाही हो, इटाच फेकून तुला हानीत बघ. एका इटच
मला इथं फेकून हाणाल तुम्ही कोण?
एका इटच पाडी.
आ नवरा आहे म्हणून काय बी खपून घ्यावं काय आम्ही?
हा
तुम्हाला का माझ्या मनाजोग करायला होईना. पाणी नुसतं माराय पाहिजे. काय करायचं नुसतं टकुर टकुर दुखून गेलंय माझं. हो का पलीकडून पाणी मारतात अलीकडे पाणी येतंय आता. काय पाणी मारतात काय किती बोललं काय केलं तर ह्यांना काय काहीच फरक पडत नाही माझा. काय करायचं नुसतं टकुर माझं दुखून दुखून गेलं या. काय करावं आणि काय नाही. अगा इथं सिमेंट आणून इथं टाकलंय कुजायला, पाऊस येतोय रोजचा.
बोंबल बोंबल
काय मला बोंबल म्हणताय?
बोंबल बोंबल
अहो आम्ही बोंबल तर तुम्हाला फरक पडेना की. असलं कसलं तुम्ही हाया.
शिमगा जवळ आलाय आता.
ओय शिमगा येऊन गेला की का झोपला होता का एवढ्या दिवस? हे असली बोलणी यांची. शिमगा जवळ आलाय आणि बोंबल म्हणून. आणि माझंच तोंड दिसत या सगळ्या जेत्यालाच. जिती म्हणते हीच बाय आगावाई.
लय बोल बोल नको.
तुला लय नुकसान केलंय.
मी काय नुकसान केलं? तुम्ही माझं नुकसान केलं या. आणि बापाकडे जाण आईकडे जाण काय करा आणि अशी तमकीन करत बसते ती या. काय नाही टकुर दुखून दुखून गेलंय माझं. दुष्काळ पडलाय कसला, काय पैसा ठेवावा साठवून, या असली अक्कलच नाही ह्यासनी. अगं ह्यात सिमेंट मुलुकभर आणून टाकलं या, काय करायचं? आ मुलुकभर सिमेंट आणून टाकलंय, काय लिस्ता अवघड टकुर झालंय माझं. मरू द्या, काय करायचंय आपल्याला. जाते आता मी बी घरी बसती. ह्यांना किती बोललं आणि काय केलं तरी काय ह्यासनी कळत नाही. म्हणजे माझं टकुरच माझं तोंडाच ह्यासनी ही दिसत या. नुसतं टकुर आणि टकुर दुखून गेलंय माझं. अगं कापड वाळून पडली ती खाली तरी कापड काढ नाही ती लेकरं बिन माणसं बी घरातले आमच्या. काय करायचं, नुसतं टकुर टकुर दुखून गेलंय माझं. ती कपडे वाळून वाळून नुसतं त्याचा कलर निघून जातोय, पण कळतंय का ह्यासनी? कापड काढावी ती ठेवावी ती, एकाची कपडे धुवायची आणि दुसऱ्याची ठेवायची, ही असली माणसं आहे ती ही. काय करायचं मरू द्या, काय करायचं ते करू द्या, काय टेन्शन नाही. आणि मला म्हणते मी तुझ्या नाकावर टिचून चटणी केली. अगं चटणी केली इथं भरायची भरली नाही तसंच ठेवली, उचलली सकट नाही. काय करायचं, लय अवघड झालंय नुसतं.
मोटर बंद कर.
करा नाही बसा, पैसा देताय काय मला मोटर बंद करायला? आ मोटर बंद कर कर म्हणून मला सांगताय या. करा नाही बसा की तिकडं, मला काय करायचंय मोटर तुमच्या? पैसे द्या जो दहा हजार रुपये मला फुलं करून येते माझी मी जाऊन.
दहा हजार तुझ्या बाण फुल होत.
हो दहा हजार येते,
आता पंच्याहत्तर हजार तो सोन आहे.
पंच्याहत्तर हजार तो सोनं आहे म्हणून तर म्हणते पैसे द्या करू द्या, परत लाख दीड लाख माग होईल.
माझ्या घरात काही इंग्रजाचं विमान गेलंय.
हा तुमच्या घरावर इंद्र इंग्रजाचं विमान नाही गेलं, पण कसं आलं ते बाथरूम बांधाय पैसा एवढा मग? आ नाही नाही म्हणताय, मागच्या हातचं पैसे काढताय खोटं बोलून माया बशी. आणि मी काम करणार मला म्हणून मला हे करते ते या करा नाही बसा की तिकडं, मी बी काम करत नाही आता. ह्यासनी वाटतंय मी काम करावं काम करावं, करा नाही बसा तिकडं, मला काय घेणं देणं या.